तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची ऐका साम टीव्ही चा आज स्पेशल पॉडकास्ट जे तुमच्यासाठी महत्वाच तेच आमच्यासाठीही बातम्या जगातील दुसऱ्या सर्वात मोठ्या हिऱ्याची चमचमता लखलखता हिरा तोही जगातील दुसरा मोठा हिरा आहे कुठे सापडलाय हा हिरा आणि कसा या हा हिरा पाहूया त्या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट जगातला दुसरा सर्वात मोठा हिरा कुठे सापडला तळहाता एवढा मोठा हिरा जगातला अडीच हजार कॅरेटचा एकमेव हिरा हिरा चमचमता लखलखता हिरा कोणाला नाही आवडत एक तरी हिऱ्याचा दागिना आपल्याकडे असावा अशी प्रत्येकाची इच्छा असते लखलखते चमचमते हिरे कोणालाही वेड लावतात असाच जगातला सर्वाधिक मोठ्या आकाराचा दुसऱ्या क्रमांकाचा हिरा हिरा येथील हा सापडला यापूर्वी इथं असे मोठ्या आकाराचे हिरे सापडले दोन हजार एकोणीस मध्ये याच खाणीत एक हजार सातशे अठ्ठावन्न कॅरेटचा हिरा सापडला होता आणि आता दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक मोठ्या कॅरेटचा हिरा इथं सापडलाय जगातला सर्वाधिक मोठा हिरा हा तीन हजार एकशे सहा कॅरेटचा होता त्यामुळे हा हिरा नेमका कसा आहे कॅरेटचा जगातील दुसरा सर्वात मोठा हिरा आहे कॅनडाच्या कारोवे या खाणीत हिरा सापडलाय कॅनडाच्या लुकारा डायमंड कॉर्प कंपनीकडून याचं उत्खनन करण्यात आलंय शंभर वर्षात आढळलेला सर्वाधिक दुसरा मोठा हिरा आहे बोचवाना देशात आतापर्यंत सर्वाधिक मोठे हिरे सापडले हिऱ्यांची ही, ही खाण राजधानी गेब्रॉन पासून पाचशे किलोमीटर अंतरावर आहे आफ्रिकेच्या दक्षिण राज्यांमध्ये सापडलेला हा सर्वात मोठा हिरा आहे बोत्सवाना मधील खाणींमध्ये दोन हजार एकोणीस एक मोठा हिरा सापडला होता तो एक हजार सातशे अठ्ठावन्न कॅरेटचा होता हा हिरा शोधण्यासाठी एक्स रे टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आलाय आता या हिऱ्याला पैलू पाडण्यात येणार असून एखाद्या सुंदर दागिन्याचा साज हा हिरा वाढवणार आहे ब्युरो रिपोर्ट साम टीव्ही या एपिसोड मधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट मध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंचपॉट ऍप वर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर वर साम टीव्ही आज स्पेशल पॉडकास्ट आणि हो आम्ही युट्यूब वर पण साम टीव्ही या नावानं आहोत तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा